राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज ओंगाळवानं फाटकं तुटकं घातलंय, याचं कारण तुम्हाला या स्टोरीत नक्की कळेल. सगळ्यात पहिल्यांदा नमो बुद्धाय, तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा. पंचशील पंचतत्वांचं पालन जो करीन आयुष्यात सुखी होईल, असा विषय आहे. आता आपण जाऊ आपल्या स्टोरीकडं. स्टोरी ऐकायला वाघाचं काळीज लागतं, हा विषय आहे. मी तुम्हाला थोडं स्पष्टपणे असं इसकाटून सांगतो. लय 5-6 स्टोऱ्या सांगितलं तिच्या आईला ही स्टोरी कुठं लपली होती मला ना, मग ती आली जशी समोर, म्हणलं फाळकं उडून टाकू यांचं, यांचा विषय क्लोज करून टाकू. विषय असा आहे की स्टोरीची सुरुवात 1991ला चालू होते आणि संपते कधी? आता 2 महिन्यांनी संपन ती, 2025 चाललं आहे आता. विषय काय नेमका आपण बघू. नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी, 1991चं साल आहे आणि त्या ठिकाणी तरुण बालपांडे आणि त्याचा मोठा भाऊ सुजित बालपांडे. आता सुजितचं मेडिकलचं दुकान आहे, तरुण उच्च शिक्षित आहे, नोकरी लागली नाही, तो पण मेडिकलला भावाला मदत करतोय. गर्दी भरपूर होती, हॉस्पिटल 2 होती समोर, चांगलं चालायचं. उच्च शिक्षित तरुण, सगळं व्यवस्थित. समोरच्या फ्लॅटमध्ये एक पोरगी होती, वयात आलेली, मुसमुसलेली, तारुण्याने, हा, आणि बऱ्याच काही खतरनाक डोक्याची पोरगी होती. हिचं नाव आहे राखी बालपांडे. आता राखी नाव आहे, बालपांडे नंतर झालं. आता ही जी राखी आहे आणि ह्यांच्यात नजरानजर सुरुवातीला झाली, म्हणजे सुरूच झालं बा. आणि मग आपण त्याला म्हणतो का ती प्रेम आहे, ती मैं तेरे बगैर जी नहीं सकता, हे चालू झालं. बघा स्टेप बाय स्टेप सांगतो तुम्हाला. बेठीगाठी चालू झाल्या, बागेत भेटून चुरून भेटणं चालू झालं. होऊन द्या, आपलं काय गेलं का नाही गेलं. मग ते दोघं म्हणले, ती म्हणले मैं तेरे बगैर जी नहीं सकती. आपलं वागणं शक्यतो जगणं असंच आहे, पिक्चरमधलं अनुकरण करून. आणि मग दोघांनी लग्न केलं, लग्न झालं. ही जी राखी ही उच्च शिक्षित होती, तुम्हाला सांगतो. 2 वर्षात मुलगा झाला. त्या मुलाचं नाव चैतन्य ठेवलं. चैतन्य जसा झाला तसा त्यांच्या लाईफमध्ये बदल बराच झाला. ह्या स्वतः जे बाप आहे त्यांचा तरुण, त्या तरुणनी स्वतःचं मेडिकल टाकलं. ही अशा एक्झाममध्ये पास झाली इंजिनिअरिंगच्या, आई त्यांची, की तिला पण चांगल्या प्रकारची नोकरी लागू शकते अशा प्रकारचं सर्टिफिकेट तिला मिळालं. दोघं म्हणले हे आपल्या बाळामुळे, हे आपल्या चैतन्यामुळं झालं. ते असतं बुवा. आता थंबनेलला आहे ते चैतन्याचा फोटो आहे. सगळं सुखी चाललं होतं. 91पासून चालत आलेला जो ही आहे ते 2007पर्यंत काय प्रॉब्लेम नव्हता. त्या मुलाचं वय साधारण 12-12.5 वर्षाचं झालं.
तोपर्यंत होता. पण मुलाचा थोडा प्रॉब्लेम होता. मुलगा हा एका आजाराने ग्रसित होता, म्हणजे तो पूर्ण विकलांगच म्हणतात त्याला, पण तो मानसिकदृष्ट्या विकलांग, म्हणजे त्याला स्पास्टिक डिप्लेजिया नावाचा प्रकार आहे एक, की असं पूर्ण चंचलता नसणं 100%, थोडासा गतिमंद असल्यासारखा, मतिमंद नाही गतिमंद. पण त्याचं जे पर्सेंटेज असतं, त्याची जी किती टक्के तो तसा आहे बुवा, तर ते होतं फक्त 56% तसा तो होता. बरं असू द्या, पण आता आपल्या पोरगा आपल्या मांडीवर हागलं मग आपण मांडी कापून काढतो का? त्यांनी त्या पोराच्या पायगुण आहे म्हणून त्या दोघांना नवरा बायकोनी त्यांना लय जीव लावायला सुरुवात केली. काय असेल ते आपलं त्या पोराकडं आता कसं असतं, ज्याला परमेश्वर एखादी गोष्ट कमी देतो त्याला परमेश्वर एखादी गोष्ट एक्स्ट्रा देतो, वाढवून देतो. हा जर मुलगा गायनाची त्याला परमेश्वराने देणगी दिली, त्याला इतका आवाज सुंदर बसायचा त्याचा, कुठलंही गाणं सांगा तुम्ही, रियाज नाही काय नाही, पण आवाज एकदम. आणि त्या आवाज बरीच लोकं म्हणायचे, अहो तुम्ही इतकं छान आवाज येते, भजन चांगलं गातोय, हिंदी गाणी गातोय, मराठी गाणी गातोय, तुम्ही त्याला काहीतरी पुढचा प्लॅटफॉर्म द्या. म्हणलं काय द्यायचा बा पुढचं, म्हणजे इंडियन आयडॉलमध्ये पाठवा. तिथं इंडियन आयडॉल म्हणजे टीव्हीवरची अशी सिरीज आहे की जे जे बसतात बघा दोन चार तिथं गाणे म्हणतात, ती काय असते तिथं कुणी बी नाही जात, ज्याच्याकडे चांगला आवाज आहे तेच लोक जातात, तुम्हाला माहिती आहे. हे त्याच्या सिलेक्शन पण झालं, पहिले राऊंड बी पास केला, दुसरा राऊंड बी पास केला त्यांनी. अजूनही त्याचे व्हिडिओ गायनाचे तिथं उपलब्ध आहे, तुम्हाला कळेल त्याचा आवाज काय चीज होती. अशा प्रकार आणि त्याच्यामुळे त्या बापाला आहे ना तरुणला त्या स्वतःच्या पोरासाठी अभिमान वाटायचा. हा, त्याच्यासाठी काय करू काय नको. आणि आई थोडी जमतेमत होती, आई काय जास्त क्लोज नव्हती, पण बापाचं पोराचं नातं फार छान होतं. झाली इथपर्यंत परिस्थिती वेगळी. 2007मध्ये यांच्या दोघांमध्ये भांडणं व्हायला लागली. याचं कारण ही जी आदरणीय राखी आहे त्याची बायको, हिला मानसिक मन चिंते ते वैरीना चिंते. बघा कुणाच्या मनात कधी काय येईन आणि कुणाच्या प्रपंचाची दुर्दान होईन सांगता येत नाही. ही राखी म्हणली, सालं हे काय जिंदगी आहे का? ते 9 आणि हे 6, हे 14-15 वर्ष प्रपंच केला, पण हे काय झाले जिंदगी नाही. ते खायला प्यायला मिळतंय, पण असं मुक्त जगलं पाहिजे, पाखरासारखं उडलं पाहिजे, सर्व अधिकार माझ्याकडे पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणजे त्याला म्हणतात मनाचा उद्रेक होणं किंवा मनाचे असं सर्व परिस्थिती, सर्व नाती गोती नवरा अमकं तमकं होऊन मुक्त व्हायचं म्हणले. आता का तिच्याकडं सर्टिफिकेट होतं, तिला नोकरी लागू शकत होती चांगल्या प्रकारची. हा, चांगल्या प्रकारची म्हणजे 70,000च्या पुढे पेमेंट अशी.
मग तिने डोकं लावायला सुरुवात केली. त्या पोराला त्रास दे, शिवेगाळ कर, शिळच वाढ. ती नवराच खटकं उडायला लागला. मग अरे तू त्याला दे का, तू असं का करती, लेकरू आहे आपलं. तर ती बापाला बी तशीच. मग आता त्याला सपोर्टिंगला काही लोक असतात. ती गेली आई करत आपल्या. या राखीची आई अत्यंत चांगली आहे, ती असे संसार मोडणारी नाही. ती म्हणली मी जाव्यापणशी बोलते काय, पण तू नीट वाग. ती ती तिला जा, कारण तिला कळायचं चुकतंय कोणाचं, आपल्याच लेकीत चुकतंय. अशा आयांची संख्या कमी झाली बरं का आजकाल. हा प्रपंच मोडणाऱ्यांची संख्या वाढली. हा डांगऱ्या मारते ह्या काय दिसतच, पण त्यांना डायरेक्ट नरकात, डायरेक्ट नरकात जाणार ते प्रपंच मोडणाऱ्या डांगऱ्या. हा माझं लेकरू, माझं लेकरू, काय लेकरू गुन्हे तुला काय केस माहिती, जाऊ द्या मरू द्या. ही त्याची जी आई आहे राखीची, तिने जाव्यापूची माफी मागायची, हाय थोडी आगावे, घ्या सांभाळून, घ्या सांभाळून, का तिला माहिती होतं आपली पोरगी काय लायकीची. तिने आईचं ऐकलं नाही. तिथून ती बाडा बिस्तारा गुंडाळला. तिने 3 केसेस एकूण नवऱ्यावर टाकल्या तरुणवर. ती डोमेस्टिक व्हायलन्स वगैरे असतो प्रकार, घरेलू हिंसा, हां मारहाण अमकं तमकं ही ती. तिला नांदायचंच नव्हतं, तिला प्रपंचच करायचा नव्हता, तिला मुक्त जगायचं होतं. ती किती मुक्त जगली आपण बघू. 3 केसेस टाकल्या, पुण्यात एक टाकली, तिकडे 2 टाकल्या. त्या ती नंतर पुण्यातली केस तिने विड्रॉल केली, म्हणजे माघारी घेतली. तिथून घटस्फोटाचा अर्ज पाठवला, म्हणजे मला नांदायचं नाही. सर्टिफिकेट घेतलं, बॅग भरली, तर 4 पैसे जवळ असतातच. जी दांडकं तिथून हाणलं, डायरेक्ट पोरगं घेऊन पुण्यात. पुण्यात कुठं आली तर ही आली टिंगरेनगर, विश्रांतवाडीचा एक परिसर आहे बघा, तिथं टिंगरेनगर आहे, हाय फाय एरिया आहे. हा फ्लॅटच्या किमती मारणाच्या, उच्चभ्रू लोकांचा एरिया, म्हणजे लय इतके उच्चभ्रू की माणुसकी कमी असलेले उच्चभ्रू असं, म्हणजे जिथं लय पैसा आहे तिथं माणुसकी असलंच अशातला काय भाग नाही, असा विषय. तिथं गेली तर ते फ्लॅटचा जो मालक होता त्याचा एक मुलगा होता. आता ही परिस्थिती ज्यावेळेस झाली त्यावेळेस ह्या राखीचं वय 36 वर्षाचं, पुण्यात गेले बघा 36 वर्ष. ती ज्या फ्लॅटमध्ये राहायची टिंगरेनगरमध्ये, त्या फ्लॅटच्या मालकाचा पोरगा 24 वर्षाचा. मुक्त जगायचं ना आता. नवरा जुना झाला, 13-14 वर्षाचा झाला. चेंज हत्यार कसं नांगरायला सनाट पाहिजे, फर्स्ट सेकंड थर्ड गिअर टाकला पाहिजे. खतरनाक कार्यक्रम लोकांचा. त्याला काय आजा मेरे गड्डी में आजा म्हणलं की आलंच ती, त्याला काय गडीचे, त्याला काय मग एवढं सनाट हात्यार मिळालं निम्या अर्ध्या वयाचं, खुश झालं ती. आणि मग पुन्हा तिथं काय ऊन, तिथं सगळं कॉस्मेटिक मिळतात, सगळे स्प्रे मिळतात, मोगऱ्यापासून कंडोम, विविध प्रकारचे फ्लेवर सगळे मिळतं. रंगारंग कार्यक्रम चालू. यांना एक प्रॉब्लेम यायला लागला.
लॉजला जा, इकडं जा, मोकार खायच्या खर्चाचा चोराडा चोराडा, पैशाचा चोराडा. मग म्हणली काहीतरी की वेगळं केलं पाहिजे, आपल्या घरातच कार्यक्रम राहिला. मग घरात त्या पोराला कोंडून ठेवायची, संडासमध्येच कोंड, बाथरूममध्ये कोंड, कडी लाव. 13-13.5 वर्षाचा पोरगा होता, त्याला कळतं ना थोडं का व्हायना, पण गप, एक नाही दोन नाही, विचारलं ठणकुनी मस्त काढत देणार एक दोन, चुप चुप बैठ नाही तो कान काटेंगा, हा असं. ही परिस्थिती चालू झाल्यानंतर अचानक असा चेंज आला, म्हणली सर्व्हिस केली पाहिजे. ठोक्यात मिळाला आहे आता, ते प्रियकर बेकर ते आपल्या डोक्यात बसत नाही तुम्हाला सांगतो. ठोकेकर मिळाला आहे, स्वतःचं बागलं पोटाचं बागलं पाहिजे. मग सर्टिफिकेट होतं, आता पुन्हा तिथं काय ऊन महाराजा हिंजवडी परिसर, महाराजा कंपन्याच कंपन्या, लय मोठं शहर झालं. गेली तिथं HR manager खतरनाक हा, कारण पदवीची पगारण बिगारण, मग तिचा रुबाब, न्यायला कार यायची, सोडायला कार यायची, लय अवघड. सगळं कसं व्यवस्थित, सुट्टी असती. इथून खरी या स्टोरीला सुरुवात होती. सगळं मिळालं, पैसा मिळाला, सगळं मिळालं. तो नवऱ्यानी घटस्फोट होत्या अर्ज केला, त्याचा घटस्फोट मंजूर झाला, घटस्फोट दिला. त्याचा जो नवरा आहे तरुण, त्यांनी कोर्टात हेलपाटा घालायला लागला. कशाला माहिती आहे का? त्याला त्या मुलाची कस्टडी माहिती आहे, कारण आपली बायको ही अवलाद ही काय चीज आहे त्याला माहीत होतं. त्याच्यामुळं तो मुलाची कस्टडी मागत होता, मुलगा स्वतःकडे पाहिजे असं म्हणत होता. ही काय मुलगा त्याला तयार नव्हती. आणि आपली न्याय व्यवस्था आदरणीय माननीय आईकडं ते रूल लिहिलेला, संपला विषय. मग कायदा कानून चांगलाच आहे, पण राबवणारे हात बी तेवढे चांगले पाहिजेत ना. झालं, तो तिकडे हेलपाट मारतोय की मला मुलाची कस्टडी मिळाला, ही इकडं पैसा छापी, ती ठोक्याला वर वेळच्या वेळी बोलावती, सगळं कसं ओके चाललं. आता हा जो मुलगा आहे ह्याचं काय झालं बघू आपण. हा चैतन्यला तिने अशा स्कूलमध्ये टाकलं, तो आर्मी ऑफिसर बनायचं. कसा बनल? आर्मी ऑफिसरला सगळ्या दृष्टी फिट माणूस लागतो. त्याला त्या बापाची इच्छा होती की याला आपण गायक बनवू, आणि एक नंबरचा गायक झाला असता तो. तुम्हाला सांगतो, जिथं त्याचा कल आहे तिथं आपण त्याला हे देऊ, त्याला क्लास लावू, त्याला हे नाही, तसं नाही, त्याचा अल्बम काढू वगैरे वगैरे, त्याचं नशीब. आई म्हणजे तसं नाही, आर्मी ऑफिसर ह्याच्या आपण ठेवला का आर्मी ऑफिसर, एवढं सोपं आहे का आर्मी ऑफिसर होणं? त्याला ती व्यायाम करायला लावायची. त्या जो मुलगा आहे त्या मुलाचे हाल चालू केले, आणि काय हाल, काय प्रकारात हाल चालू केले बघा. 4-4 5-5 ते गळठून जायचं, त्याला उठता येत नव्हतं, एवढे 4-4 तास त्याला व्यायाम करायला लावायची, काही गरज नव्हती. निकृष्ट प्रकारचा अन्न, त्याच्या डस्टबिन जो असतो कचरा, त्याच्यामध्ये फक्त पार्ले बिस्किटांचे कागद सापडायचे. ही 2-2 दिवस ठोक्याबरोबर जर फिरायला गेली कारमध्ये तर 2-2 दिवस घरी येत नव्हती. की पोरगं फक्त बिस्किटं खाऊन जागायचं किंवा घरातलं किचनमध्ये शेंगदाणं खाऊन जागायचं, बाहेरून कडी लावलेली, असं आत डांबून टाकलं पोरगं, त्याची शाळा नाही, काय नाही, काय नाही.
त्याच्यानंतर त्याला झोपून देत नव्हती. त्याला कपडे मारहाण तर करायचीच, कपडे भांडी धुणं ही त्याच्याकडं होतं. पार्ले आणि टोस्ट या त्याचा कधी घ्यायची, त्याचं ती आत ठेवायची, ते खान पाणी पिन झोप, अशा प्रकारची. त्याला कुठं पौष्टिक आहार नाही, काय नाही, काय नाही. हलका का माहिती आहे का याचं कारण होतं, त्याचा हलका सुरुवात का एका आईने, आता मदर डे कालच झाला आहे आईचा दिवस, अशाही आया आहेत, चांगल्या आहेत ना तसे वाईट पण आया आहेत. ती त्याला कारण असं की त्या बापाने काहीतरी सिक्युरिटी त्याला असावी म्हणून <clears throat> 10 lakh रुपयाचा विमा काढला होता की हा नैसर्गिक मृत्यू जर याचा झाला तर 10 लाख रुपये नॉमिनीला मिळणार, नॉमिनी आई. तिला वाटतं हा काहीतरी करून मरावा, असं इतकं वाईट वाटलं. किती वाईट बाई डेंजर असू शकते ह्या कलियुगात. असं बॉम्बिंग पाडायला पाहिजे आणि सगळे नष्ट व्हायला पाहिजे जगच. काय हे नाही, इतकी नीच थराला माणूस गेलेला आहे. हिने पुढं काय काय केलं बघू आपण. तिने मारहाण चालू केली, पट्टा, झाडू आणि पाण्याचा आपल्याला लवचिक पाईप असतो बघा, तो पाईप, त्याचे सगळे गुडघ्या, पिंढऱ्या, मांड्या सगळे वळ, इतकी बेदम मारायची. बरं 2 दिवसाला मारहाण चालली, मारहाण चालली. त्याच्या शेजारी फ्लॅटमध्ये जी बाई राहत होती त्या बाईचं नाव आहे पूजा पाटील. त्यानंतर तिने पण स्टेटमेंट दिलं, पण त्याचं शेजार धर्म आहे, ती म्हणणार ना, ती कुणाशी बोलून फटकून तुला काय करायचे, एवढं कुठं मोरला पाडतात का, एवढं मोठं पोरगं आहे, असं नका करू तुम्ही, हे चांगलं नाही, हे नाही, तुला काय करायचे, तू जर ज्या डोकं दिलं ना तर मी तुझ्या नवऱ्याने माझी छेड काढली म्हणून तक्रार करेन. ती गप बसली बाई, काय करेन पूजा पाटील. मारहाणीचा आवाज यायचं. ही 2-2 दिवस गेली की त्या खिडकीच्या कोपऱ्यात एका ते यायचा स्वतः मुलगा चिन्ह आपला चैतन्य, आणि ही पूजा पाटील शेजारी ना तिशी गप्पा मारा, तिला बोलायचा तो. तिने इतकं स्टेटमेंट सांग, ती म्हणली, तो म्हणायचा आई चांगली नाही, आई वाईट आहे, पण माझे पप्पा मला न्यायला येणार आहेत. ह्या गोष्टी त्याचा दृढ विश्वास होता की माझे पप्पा, आणि खरंच पोराला बापासारखी माया कोणाला, बापाचं फक्त दिसत नाही एवढाच विषय आता असतं बापासारखं. आणि ज्याला बाप नाही तो खऱ्या अर्थाने पोरका माणूस, ध्यानात ठेवा जगात. हा तुझ्याकडे लय कोट्यानी लय बाहेरातली कार वापरतो ना, केस सुद्धा कोण खात नाही कोण कोणाला, कुणी सगळे जटाव करतात एकमेकाला, कुणी कोणाला खात नाही. तुझ्याकडं आईन बाप आहे ना, तू मोठा माणूस. हा असा विषय. हे बापाचं हृदय कळलं नाही, ती मारते हेलपाटा, तिची कस्टडी द्या, कस्टडी द्या. त्याला गोष्टी काही कळल्या होत्या, भेट होऊन देत नव्हती, ठोक्यान तीन पैसा नोकरीन त्याच्यातच राम झालेली ही राखी.
त्या काळात फार गाजली केस ती फार का. आणि मग ते मला माझे पप्पा मला न्यायला येणार आहेत, त्याचा दृढ विश्वास होता त्या मुलाचा. हां, मी गायक बनणार आहे. आणि तो एखादं भजन एखादं काहीतरी बोलून दाखवायचा. ती पूजा पाटील त्यांची शेजारी आहे ना, म्हणली फार छान. ती कधी कधी त्याला खिडकीतून एका काठीला बांधून चपाती भाजी जे बनवलेलं ते जेवणसुद्धा द्यायची. चांगली लोकं आहेत हो जगामध्ये, पण ही जी टवळी आहे, टवळी योग्य नाही तिला असं मला वाटतं. टवळी राखी हिने हा प्रकार अजून वाढवत नेला, म्हणजे त्याच्यावरचे अत्याचार आहे ते त्याला मारायसाठी. तारीख उजाडली 5 ऑगस्ट 2015. 5 ऑगस्ट 2015 या रोजी त्या ठोकेकरला बोलवून घेतला. म्हणले काम करून टाकायचं आहे आज, कार्यक्रम ओके करून टाकायचा आहे. ये त्या मुलाला उपाशी ठेवलं, 3 दिवस उपाशी होतं ते, मारहाण झाली होती. क्रिकेटची बॅट, क्रिकेटचा पण त्याला आवड होती, खेळायचा क्रिकेट, ते पोरं सांभाळून घ्यायची बाकीची. त्या पोराला त्यांनी बॅटनी, ह्या टवळीने आणि त्याचा तो प्रियकरी मोरी, ह्या दोघांनी मारहाण केली. इतकी मारहाण केली की त्याच्या मेंदूला अक्षरशः खड्डे पडले पाठीमागून एवढे मुलाला त्या. आणि ठोक्याच्याच ह्याच्यामध्ये ते निश्चित पडल्यानंतर ठोक्याच्याच गाडीत घातला. ठोक्यानं ही टवळी हॉस्पिटलला गेली, तर तिथं ते मृत घोषित केलं त्याला. मग हिची तयारी लगेच ती डॉक्टरांना वाटलं की बाबा ही विषय आणि विषय मी ससूनला नेलतं शासकीय रुग्णालयात. ससूनच्या डॉक्टरांनी ओळखलं. ससून डॉक्टरांचा फोन असतो बघा, एखाद्या लपाचा प्रयत्न केला मर्डर करून जर असा, डॉक्टरांचा पहिला फोन पोलीस स्टेशनला असतो. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनला फोन केला. त्या ठिकाणून PI आले तिथले. PI आल्यानंतर त्यांनी बघितलं काय विषय बा नेमका. तर ज्यावेळेस PM चाललं होतं त्या पोराची चिरफडात चालली होती. हे स्वतः विश्रांतवाडीच्या PIने सांगितलेली मीडियासमोर. ही टवळी आणि तो ठोक्या रस्ता आहे बाहेर बघा, 2-3 रस्ते एकत्र, त्या ठिकाणी आईस्क्रीम खात होती. ही टवळी राखी आहे ना, आईस्क्रीम खात होती, पोराचं PM चाललंय आतमध्ये. मग पोलीस आहे, पोलिसाच्या सगळ्या गोष्टी डोक्यात होत्या, काय चाललंय कसं चाललंय, आईस्क्रीम खा नाही तो गु खा तू, पण तू फक्त कोपच्यात यायला पाहिजे कायद्याच्या कोपच्यातच घातली तिला बरोबर. त्यांनी ती बरं बघितली परिस्थिती, मीडिया जमा झालता ही, आणि कारण विकलांग मुलगा होता आणि त्याच्या अशाप्रमाणे अमानुष हत्या, जो PMचा रिपोर्ट आला, तो अत्यंत धक्कादायक होता. पहिली गोष्ट, त्याची किडनी डॅमेज होती, म्हणजे त्याला मारण्याचा, विषारी पदार्थ घालण्याचा प्रयत्न अनेक दिवसापासून चालला होता, याचा अर्थ असा होता. मग ह्या टवळीला एवढं कळू नाही की याला असं हाल हाल करून मारण्यापेक्षा बा त्याची कस्टडी त्याच्या बापाला दिली असती, विषय संपत होता ना. ही बी मोकळ्या मनाने बुंगळी ठोक्या करू शकली असती. कवाड कवाड म्हणजे आपला दरवाजा लावून आतमध्ये, तुला अडचण होती ना त्याची. इतकी निजी बाई माझ्या आयुष्यात नाही बघितली नाही. अजूनही काही नीचे असतील तर सांगा अशा. ते बापाला दे ना, बापाने तळहातल्या फोडाप्रमाणे पोर झोपलं असतं. झालं. ती पोलिसांनी बघितलं काय विषय आहे, कसा आहे. त्याच्या आतड्याला सूज आली होती, किडनी डॅमेज होती, शरीरावर असंख्य पट्ट्याचे जखमा होऊन बऱ्या झालेले खून व्रण होते, 3 जाग्यावर मेंदू हे झाला होता. मग आईचं स्टेटमेंट घेतलं पोलिसांनी. आदरणीय राखी मॅडम, कसं घडलं हो हे, कसं झालं हो? काय सांगायचे, बाथरूममध्ये साबण खाली होता, चिपळी बारकी, आणि त्या चिपळून तो घसरला आणि पडला आणि डोक्याला लागलो आणि त्यामुळे पडले. बरोबर बरोबर, ठीक आहे. बाईला कॉन्स्टेबल सांगितलं, उचला बरं हिला, हिला उचला आधी. तिला उचलली बरोबर, तिची कार्यक्रम राबवला. तिने लगेच ठोक्याचं नाव सांगितलं, हे 24 वर्षाचा, ह्यो मोर्या ताब्यात घेतला, दोघं उचलली. आता हे उचलल्यानंतर पोलिसांनी संपूर्ण घरात झडती घेतली. ती बॅट सापडते, बॅटला रक्ताचे हे होते, ती फॉरेन्सिक लॅबला पाठवली. आपले शंकर महाराजांचा मठ आहे ना कात्रज रोडला, त्या ठिकाणी फॉरेन्सिकचं हे आहे मोठं म्हणजे ऑफिस आहे, तिथं फॉरेन्सिकला तुम्ही काय विषय असेल जाऊ शकता पुण्यात. झालं, ती फॉरेन्सिकचा रिपोर्ट आला, ते रक्तबिक्त त्याचंच मुलाचंच होतं. ही केस स्टँड केली. पवार आडनाव, ॲडव्होकेट पवार, ॲडव्होकेट पवार आडनावाच्या महिला वकिलांनी केस चालवली, म्हणजे करणच्या बाजूने, सरकारी पक्षातर्फे. आणि रिअरेस्ट ऑफ the rear ही केस आहे, त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला की ही इतकी अमानुषपणे जर स्वतःच्या ह्या टवळीने मारलंय तर जज साहेब जास्तीत जास्त तुम्ही शिक्षा द्या, फाशी दिली तरी काय नाही. आणि जे जनक ही होता, सगळ्या मोठमोठ्या हिंदी मराठी पत्र पेपरमध्ये बातमी आली होती. पुण्याच्या न्यायालयाने आरोपी राखी बालपांडे, वय वर्षे 36, आणि तिचा ठोकेकर सुमित मोरे, वय वर्ष 24, ह्या केसला आरोपपत्र निश्चित केलं की घटना घडलेली आहे. याच्यात न्याय काय दिला? सह आरोपी जो मारायला होता, पोटात लाथा घालायला होता, जो बॅटने हाणायला होता, जो बॉडी न्यायला होता दवाखान्यात गाडीत त्याच्या, याला सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. बाबा बाबा, शो ही शर्ट फाटका नाही, हा कायदा आहे, शो पैशावाल्याचा कायदा आहे, फ्लॅटचे मालक आहेत ते, सुटणार ना, हा कायदा आहे. हे थांबलं पाहिजे कुठंतरी, हा कायद्याचा खेळ संपला पाहिजे. कमीत कमी काही ना काही मिळवून द्या. किती महाग आणि 200 रुपयाला ओढत्याचा पुडा घेऊ आपण, 200 रुपये लिटरने पेट्रोल टाकू, पण न्याय तरी गरिबाला मिळाला पाहिजे हो. बुद्ध जयंतीसारखा आज सोन्यासारखा दिवस आहे, न्याय तरी मिळाला पाहिजे. ही सर्वसामान्यांच्या मनातली आतली भावना सगळी आपापल्या नादात, कोण बोलायला तयार नाही. काय सिस्टीम चालली, काय चाललंय, न्याय तरी मिळाला पाहिजे हो. निर्दोष मुक्तता राहिली. आई आई म्हणायचं लाज वाटते तिला. ही जी टवळी आहे बाळ राखी, हिला सजा काय दिली बघा, फक्त 10 वर्ष सक्त मजुरी. काय करायचं, फक्त 10 वर्ष, 10 वर्ष सक्त मजुरी दिली आणि तिची सजा संपते कधी बघा, टाकली आतमध्ये टाकली गेली. आता चाललाय मे, जून, जुलै आणि ऑगस्ट, ऑगस्ट महिन्यात ती रिलीज होणार आहे, अजून 2.5 महिने. बायचान्स तुम्हाला कधी दिसली तर आपण कायदेशीर वागा, काय करू नका बाकीचं, पण तो आई बनण्याच्या लायकीची नाहीस आणि तिच्याशी कुठलाही व्यवहार ठेवू नका. तिच्यावर सामाजिक बहिष्कार टाकला पाहिजे अशा बाईविरुद्ध. इतकी भयंकर पद्धतीने स्वतःच्या मुलाची हत्या केली. सगळ्यात वाईट परिस्थिती झाली त्या बापाची. तो बाप डासा डासा त्या बॉडीपाशी रडला आणि त्यांनी रोष व्यक्त केला की मी फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, फक्त हेलपाट मारत राहिलो, हेलपाट कोर्टात, की ते पोराची कस्टडी मला द्यावं, पोराची कस्टडी. काय काय तारखा तर महिन्या महिन्याने 18 दिवसांनी, 20 दिवसांनी, महिन्यानी पडायच्या. तोपर्यंत पोरगं मार खात होतं, तोपर्यंत ते त्रास सहन करीत होतं आणि शेवटी ती गेलं. न्यायव्यवस्था अशी की ती लवकर न निकाल लागल्यामुळं हा जीव गेला. काही कोणाला सोयरीसुतक नसतं. जजला कोटी रुपये पगार असतो आयुष्यभराचा धरला तर, किंवा 10-5 वर्ष, लाख 2 लाख तर नक्कीच असं, आपल्याला काय माहीत नाही त्यांचा पगार किती असतो. काही कोणाला. ही अशी दुनिया आहे आणि ह्या दुनियेमध्ये जर व्यवस्थित राहायचं असेल तर मी तर म्हणतो आता ह्याच्यात बिगर लग्नाची किंवा मी म्हणतो लग्नाची सगळ्यांना आपापल्या बायका आहेत, कुणाचीही बायको अशा प्रकारे विषारी बनून नाही बाप. प्रार्थना करतो पांडुरंगापाशी की इतकी विषारी बनून नाही की अशा प्रकारे हाल करू शकते. कायदा सुव्यवस्था पैसा ह्याचा आधार घेऊन कुत्रा लावून टाकला त्या प्रपंचाला, त्या ह्याच्या पार वासनाच मरून गेली त्याची बाबा, परत लग्न नको काय नको. स्त्रीचं इतकं भयानक रूप. आणि ती स्टोरी माझ्या हातून चुकली होती, म्हणजे आता सांगितली मी ती, असा विषय. त्याच्यामुळं कायद्यात बदल व्हावा. कायदा बिवदा ही सगळं आहे ना, ही तुमच्या आमच्यासाठी आहे, समाजासाठी आहे. जनताच मालक आहे असं म्हणजे असं म्हणायला तरी आहे बा, म्हणा हरकत नाही. पण ज्यावेळी तुमच्या टाईम येतो ना तेव्हा तुम्हाला कळतं कोण कोणाचं आहे. कोर्ट, दवाखाना, पोलीस स्टेशन याची पायरी न चढलेली बरी अशी परिस्थिती सध्या आहे. तुम्ही किती आतडी गोळा करून ओरडून सांगा सत्य, कलियुगी सत्य स्वीकारलं जात नाही, सत्य ऐकलं जात नाही. हा, सत्य दाबलं जातं. हा, खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं अशी दुनिया आहे. त्याच्यामुळे याच्यातून ह्या जो मुलगा आहे चैतन्य बालपांडे याला भावपूर्ण श्रद्धांजली की परत त्याला असं म्हणायचे पाहिजे की पैसा ठोक्या पुढे दुनिया खोटी, जन्मलो मी टवळीच्या पोटी. रामकृष्ण हरिमाऊली.